प्रश्न पडला असेल ना तुम्हाला की दिवाळी जवळ आली, फराळ रेसिपी दाखवायच्या तर केकची रेसिपीमध्येच कसं काय आली? तर त्याचं काय झालं, एका यूट्यूबरचा बर्थडे होता काल आणि त्यासाठी मला केक बनवून द्यायची त्यांनी विनंती केली होती. नेहमी ते जिच्याकडून केक बनवून घेतात ती अवेलेबल नव्हती आणि बेकरीतले केक ते कधीच आणत नाहीत असं त्यांचं म्हणणं होतं. मी म्हणत होते एका दिवसात शक्य होणार नाही, त्यामुळं नको, तर ते ऐकायला तयार नव्हते. साहित्य आम्ही आणून देतो पण केक तेवढा बनवून द्या असं म्हणत होते. शेवटी मग मी तयार झाले आणि चॉकलेट ट्रफल केक मी बनवायला घेतला. तर इथे बघा, एक केक टीन घेतला मी, त्याला तेल लावून घेतलं सगळीकडून, बटर पेपर लावला, त्यालाही तेल लावलं आणि आता कढई 10 मिनिटांसाठी प्रीहीट करायला ठेवायची. तर त्याच्यासाठी काय करायचं, खूप मोठी अशी कढई घ्यायची, थोडी पातेलं असेल तरीही चालेल, आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि असं पसरवून घ्यायचं. आता 10 मिनिटांसाठी हे प्रीहीट होऊ द्यायचं. इकडे आता आपल्याला केकचं बॅटर बनवायचं आहे. याच्यासाठी अर्धा कप दूध घालते मी याच्यामध्ये. आता मी हा मैद्यापासूनच स्पॉन्ज केक बनवणार आहे. याच्यामध्ये 1 टीस्पून इतकं विनेगर घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला दूध आणि विनेगरचं कॉम्बिनेशन वापरायचं नसेल तर तुम्ही इथे दही वापरू शकता. असं मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला 50 मिली इतकं तेल. तर आता एवढ्या प्रमाणासाठी मी सगळे मेजरमेंट अगदी बरोबर दिलेले आहेत. मेजरमेंटमध्ये गडबड करू नका. फार फार तर कोको पावडर आणि इसेन्स आहे तो कमी जास्त करा, पण बाकीच्या गोष्टी परफेक्ट घ्या. तर हे बघा, चॉकलेट इसेन्स पाव टीस्पून घेतलेलं आहे मी. तुम्हाला जर नसेल घालायचा चॉकलेट इसेन्स, नाही घातला तर काहीच हरकत नाही. तर आता आपण याच्यावरती अशी एक चाळण ठेवून घेऊ. कोणत्याही प्रकारचं प्रीमिक्स न वापरता आज आपण हा केक घरीच बनवतो आहे. त्याच्यामुळं त्यासाठी आपण घेतो आहे 150 ग्रॅम मैदा, 100 ग्रॅम पिठी साखर, 10 ते 15 ग्रॅमच्या आसपास कोको पावडर घेतली, कमी जास्त केली तरी चालते कोको पावडर. चिमूटभर मीठ घेते आणि 1 टीस्पून इतकी बेकिंग पावडर घालायची आहे आणि पाव टीस्पून इतका बेकिंग सोडा. आता हे सगळं घातले याच्यामध्ये, हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून कोणत्याच प्रकारच्या गुठळ्या वगैरे काहीच राहिलं नाही पाहिजे याच्यामध्ये. आणि हे चाळून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 20 ते 25 ग्रॅम इतकी मिल्क पावडर घालायची आहे. आता मिल्क पावडरमध्ये गुठळ्या नसतात, त्यामुळं मी ती शेवटी घातली, चाळताना घातली तरीही चालेल बरं का. तर आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि पाव कप दूध याच्यामध्ये घालते आणि परत एकदा मिक्स करून घेते. तर आता दूध एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करत दूध घालून याचं बॅटर बनवायचं आहे.
म्हणजे जास्त पातळही होता कामा नये. तर उरलेलं पाव कप ही दूध इथे घालते मी आणि याचं स्मूद असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर साधारण एवढ्या प्रमाणासाठी मला 1 कपभर इतकं दूध लागलं. बघा एकदम व्यवस्थित आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण ज्याला बटर पेपर लावून घेतला होता तो टीन इकडे घेतला आहे. याच्यामध्ये आपण हे बॅटर ओतूया. कन्सिस्टन्सी बघा अशी ठेवा, जास्त पण घट्ट नको, जास्त पातळ नको. अशा कन्सिस्टन्सीने आपला केक परफेक्ट तयार होईल. आणि याला थोडं डान्स करायला लावायचं आता इथे, जेणेकरून याच्यामध्ये जी हवा भरली ती निघून जाईल. आता बघा 10 मिनिट आपली कढई प्रीहीट झाली आहे. याच्यामध्ये टीन ठेवून द्यायचा आणि झाकण ठेवून द्यायचं मोठं असं. मी स्टँड न ठेवण्याचं कारण म्हणजे केक फुगला तर ताटाला चिटकला असता, त्यामुळे मी ठेवलेलं नाही. तर बघा साधारण 30 मिनिटांनंतर मी आता हे उघडून बघते. बघा किती मस्त केक फुगला आहे आपला आणि टूथपिक पण एकदम क्लीन येते आहे, म्हणजे आपला केक एकदम परफेक्ट बेक झाला आहे. आता याला असं जाळीवर काढून ठेवू आणि एका स्वच्छ कपड्याने आपण याला झाकून ठेवायचं आहे. हा माझा पनीर बनवायचाच रुमाल आहे, जो की किचनमध्येच वापरते मी. आता याला रूम टेम्परेचरला येईपर्यंत थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे 300 ग्रॅम इतकं डार्क चॉकलेट घेतले मी. याला आता असं कट करून घेऊया. आपल्याला याचा आता chocolate गनाश बनवायचा आहे. तुम्हाला सांगू का, याच्या अगोदर मी chocolate truffle cake, Dutch cream cake, black forest, white forest, त्याच्यानंतर पायनॅपल केक असे खूप सारे वेगळे वेगळे केक बनवलेत. पण प्रत्येक केक बनवताना मी प्रीमिक्स यूज करायचे स्पॉन्ज बनवायसाठी. मैद्यापासून स्पॉन्ज हा मी पहिल्यांदाच बनवला घरच्या घरी आणि एकदम परफेक्ट झाला. इकडे बघा एका पातेल्यात पाणी उकळून घेतले, वरती एक बोल ठेवला आणि त्याच्यामध्ये 150 ग्रॅम इतकी विपिंग क्रीम घातली मी आणि त्याच्यामध्ये चॉकलेट घातलं. तर 300 ग्रॅम चॉकलेट घेतले, त्याच्यासाठी त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये म्हणजे 150 ग्रॅम इतकी विपिंग क्रीम पुरेशी होते. तर आता हे व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचं. गनाश बनवताना त्याच्यामध्ये चॉकलेटचे तुकडे किंवा गुठळ्या राहता कामा नये, एकदम व्यवस्थित ते मेल्ट झालं पाहिजे. एक 3 ते 4 मिनटात गनाश बनवून आपला तयार होतो, जास्त काही वेळ लागत नाही. हे बघा परफेक्ट गनाश तयार झालेलं आहे. आता याला रूम टेम्परेचरला थंड करून फ्रीजमध्ये ठेवते एक 10 मिनटासाठी. 10 मिनटांनी बघितलं तर हा परफेक्ट सेट झाला आहे. आता परत एकदा 1 मिनिटभरासाठी याला चमच्यानेच असं थोडं मिक्स करून घेते मी. इथे एक ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारे पायपिंग बॅग ठेवून घ्यायची आपल्याला, जेणेकरून गनाश याच्यामध्ये घालायला सोपं जाईल. तर बघा आपल्या चॉकलेट गनाशची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे आपल्याला. अशा प्रकारे आपण आता हा ग्लासमध्ये भरून घेऊया आणि वरच्या बाजूने रबर लावून हे पॅक करून घेऊया, जेणेकरून केकला गनाश अप्लाय करताना वरून तो बाहेर पडणार नाही.
कसं असतं, एकतर ट्रफल केक जो असतो तो कोट करणं थोडंसं अवघड असतं, पण अशा पद्धतीने केलं तरी सोपं जातं. इकडे बघा, इथे एक छोटासा कट मारून घेतला. आता आपला स्पॉन्जही पूर्णपणे थंड झाला आहे. आता याला डिमोल्ड करण्यासाठी बाजूने कडा थोड्याशा सोडवून घ्यायच्या अगोदर आणि त्याच्यानंतर डिमोल्ड करायचा. बघा किती सहजपणे आपला केक डिमोल्ड झाला आहे आणि मस्त फुगला आहे पण. बघा, पहिल्यांदा केला आहे आणि इतका भारी झाला आहे की मला बघून पण छान वाटायला लागले. आता याचं वजन दाखवते मी तुम्हाला. साधारण 150 ग्रॅम मैद्यामध्ये 465 ग्रॅम इतका स्पॉन्ज केक तयार झाला आहे आपला. हा असाही खाऊ शकता तुम्ही, पण आता इथे बड्डेसाठी बनवायचं आहे त्यामुळे आपण त्याला चॉकलेट कोट करतो आहे. तर इकडे बघा, 2 चमचे साखर अर्धा कप पाण्यामध्ये घालून मी मिक्स करून घेतलं. आता आपण केक्सचे लेयर काढणार आहोत. त्याच्यासाठी काय करायचं, केकला असं चाकूने खाचा करून घ्यायच्या अगोदर आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असा दोरा घालायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तो खेचून घ्यायचा बाहेर, जेणेकरून केकची लेयर बाजूला होईल. हे बघा, एकदम परफेक्टरित्या कट करता येतं अशा प्रकारे. चाकूने थोडासा प्रॉब्लेम होतो आपल्याला कट करायला, त्याच्यामुळे फक्त अशा खाचा करायच्या आणि दोऱ्याने लेयर काढून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी सगळ्या लेयर काढून घेत आहे. बघा तुम्ही किती सहजपणे दोऱ्यामुळे आपल्याला ह्या चॉकलेट केकच्या लेयर काढता येत आहेत. हां बघा, सगळ्या लेयर आता आपल्या काढून झालेले आहेत. आता आपण एक केक बोर्ड घेऊया आणि त्याला असा गनाश थोडासा लावून घ्यायचा, जेणेकरून केक खालून हलणार नाही. आता इथे मी स्पॉन्ज केकचा एक लेयर ठेवून घेते. शक्यतो सगळ्यात वरचा जो लेयर असतो तो सगळ्यात खाली ठेवायचा. आणि आता याच्यावरती 3 ते 4 चमचे इतका शुगर सिरप घालते. शुगर सिरप घातल्यामुळं आपला स्पॉन्ज छान सॉफ्ट असा राहतो. तर आता याच्यावरती चॉकलेट गनाश लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर हा लावताना मध्ये मध्ये गॅप सोडायचा नाही, एक सण लावून घ्यायचा लेयरवरती. जर थोडाफार गॅप राहिलेला असेल कुठे तर तो भरून काढायचा, जेणेकरून आपल्याला हे पसरताना परत अवघड जाणार नाही. तर इथे बघा, मी भरून काढले सगळा गॅप. आता अशा प्रकारचा एक पॅलेट नाईफ घ्यायचा, तो असा तिरपा ठेवून टर्न टेबल फिरवत फिरवत याच्यावरती चॉकलेट गनाश लावून घ्यायचा. आणि हा पॅलेट नाईफ मधूनच अजिबात उचलायचा नाही, नाहीतर गनाश त्याला चिटकून वरती येतो. आणि अशा प्रकारे बाहेर खेचून काढायचा, जेणेकरून गनाश चिटकून बाहेर निघणार नाही. आता केकची दुसरी लेयर ठेवून घ्यायची आणि सेम त्याच प्रकारे याच्यावरती अजून 3-4 चमचे शुगर सिरप घालायचा आहे. चॉकलेट गनाश बऱ्यापैकी जास्तच गोड असतो, त्याच्यामुळे शुगर सिरप इथे जास्त घालायची गरज पडत नाही. तुम्हाला हवं असेल घालू शकता. तर सेम त्याच प्रकारे अजून परत आपण चॉकलेट गनाश याच्यावरती स्प्रेड करून घ्यायचा आहे, गॅप भरून काढायचे आहेत.
गॅप भरून झाल्यानंतर अशा प्रकारे टर्न टेबल गोल गोल फिरवत याला हे स्प्रेड करून घ्यायचं. अशा प्रकारे मी आपल्या तीनही लेअरला सेम पद्धतीने चॉकलेट गनाश लावून घेतलं आणि आता केकच्या बाजूनेही लावून घेऊया. तर ट्रफल केक बनवताना क्रम कोटिंग वगैरे काही केलं जात नाही, त्याच्यामुळे जे काय चॉकलेट गनाश लावायचं आहे ते एकदाच लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे परत याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. चॉकलेट ट्रफल केक करणं थोडंसं अवघड असतं, त्याच्यामुळे मी तो स्टेप बाय स्टेप दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, पण हा व्हिडिओ जर बघितला तर तुमचा चॉकलेट ट्रफल केक अजिबात बिघडणार नाही आणि चॉकलेट स्पॉन्ज केकही कधीच बिघडणार नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक गंमत बघायला मिळणार आहे आणि ती बघून तुम्ही खरंच हसणार आहात. आता इकडे बघा, अशा प्रकारच्या स्क्रॅपरने मी साईडने व्यवस्थित गनाश स्प्रेड करून घेते आणि सगळं झाल्यानंतर एक 15 मिनिटांसाठी हा केक आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. फ्रीजरमध्ये ठेवायचा नाही, तो बाहेरच ठेवायचा. 15 मिनिटांमध्ये केक छान सेट होतो. तर इकडे बघा, 15 मिनिट झाल्यानंतर आपला ट्रफल केक सेट झालेला आहे छान. एका ग्लासमध्ये गरम पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पॅलेटने बुडवून अशा प्रकारे चॉकलेट गनाशवरून फिरवून घेतलं तर आपला केक बघा दिसायला छान दिसतोय की नाही एकदम छान. तर कुठे अनइवन झाला असेल तर असं केल्यामुळे ते व्यवस्थित होतं. आता आपल्याला याच्यावरती चॉकलेट ग्लेज करायचा आहे, त्याच्यामुळे मी उरलेल्या चॉकलेट गनाशला 2 चमचे दूध घालून डबल बॉयलर मेथडने परत वितळवून घेतलं आणि आता हा जो चॉकलेट ग्लेज बनला आहे तो याच्यावरती ओतायचा आणि पॅलेट नाईफने टर्न टेबल फिरवत फिरवत स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता वरून स्प्रेड करून झाल्यानंतर अशा प्रकारच्या स्क्रॅपरने हे साईडने पण स्प्रेड करून घ्यायचं आपल्याला. म्हणजे बाहेर बेकरीमध्ये जसे केक मिळतात ना त्या प्रकारे याला साईडने डिझाईन दिसते आणि दिसायलाही आपला केक खूप भारी दिसतो. हे बघा, अशा प्रकारे करून घ्यायचं. अशा प्रकारे चॉकलेट ग्लेज संपूर्ण केकवरती लावून घ्यायचा आणि साईडला जे काय एक्स्ट्राचं चॉकलेट लागलेलं असेल ते टिश्यूने पुसून घ्यायचं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी हा केक फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तोपर्यंत इकडे आपलं उरलेलं जे गनाश होतं ते छान घट्ट झाले आणि आपल्याला केक डेकोरेशन करायसाठी असंच लागणार आहे. परत हे एका पायपिंग बॅगमध्ये मी भरून घेतलं आणि त्याला रबर लावून घेतली. आता इथे काही वेळा पायपिंग बॅग फुटण्याची पण शक्यता असते, त्याच्यामुळे तुम्ही डबल पायपिंग बॅग घेतली तरी चालेल. मी इथे नोझल लावून घेतलेला आहे.
15 मिनिटांनंतर आपला केक पण छान इथे सेट झालेला आहे. बघा किती जबरदस्त असं ग्लेज आलं आहे आपल्या केकला आणि एकदम परफेक्ट दिसायला लागला आहे. आता आपल्या केकची मेकअप करून घेणार आहोत आपण. आता केकची मेकअप करणं ज्याच्या त्याच्या आवडीचा विषय आहे. तर मी पहिल्यांदा जास्त प्रमाणामध्ये गनाश वापरले, त्यामुळं मी इथे जास्त काही सजावट करणार नाही. अशा प्रकारे मी बाजूने पण थोडंसं असं डेकोरेट करून घेते, जेणेकरून आपला केक आहे ना तो एकदम बेकरीसारखा दिसेल. वरच्या बाजूने असं थोडंसं खेचत खेचत हे बनवून घ्यायचं, जेणेकरून करायला सोपं जातं. इथं बघा दिसायला लागलं की नाही आपला केक एकदम जबरदस्त असा. तर अजून छान दिसण्यासाठी मी असे हे गोल्डन बॉल्स घेतलेत आणि याच्यावरती हे टाकून घेते. आता हे गोल्डन बॉल्स जे आहेत ना ते साखरेचेच बनलेले असतात. दिसायला जेवढे हे देखणे दिसतात ना, खायला तेवढे पण काही चवीचे नसतात हे, पण याच्यामुळे केक छान दिसतो आपला. तर अशा प्रकारे मी केकची सजावट करून घेते आणि केकचं वजनही करून दाखवते तुम्हाला. आता एक सांगू का, सगळ्यात वरची जी लेअर होती त्याचा मी विश्वाला ग्लास केक बनवून दिला. त्याच्यामुळे आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण 1 किलो इतका आपला चॉकलेट ट्रफल केक बनवून तयार होतो. इथे जरी 861 ग्रॅम वजन दाखवलं तरी त्या ग्लास केकचं 100-150 ग्रॅम इतकं वजन याच्यामध्ये जर ॲड केलं तर किलोभराचा केक तयार होतो. इथे आपला केक पण बनवून तयार झाला आहे. बड्डे सेलिब्रेशनची तयारी पण झाली आहे. इकडे सुप्रसिद्ध यूट्यूबरचं आगमनही झालेलं आहे आणि आता बड्डे सेलिब्रेशन होणार आहे. ही सुप्रसिद्ध यूट्यूबर दुसरी तिसरी कोण नसून मीच आहे आणि केक बनवण्यासाठी मला आहोंनी आणि विश्वाने सांगितलेलं होतं. सुरुवातीला थोडीशी मी कहाणी बनवली, जेणेकरून व्हिडिओ बघताना तुम्हाला गंमत वाटेल, तुम्ही थोडंफार हसाल. आणि सुप्रसिद्ध यूट्यूबर म्हणण्याचं कारण म्हणजे तुम्ही हसणार हेच, दुसरं काय. तर तुम्हाला हसवण्यासाठी थोडासा प्रयत्न केला. आज जरी नसले तरी एक दिवस नक्की सुप्रसिद्ध यूट्यूबर होईल मी तुमच्या आशीर्वादाने. तर चला, केक सेलिब्रेशन आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.